तर हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मंडळी हा आहे बटाटा. म्हणजे आता सगळ्यांना माहितीच आहे हा बटाटा आहे, त्यात काही नवीन नाही. पण ह्या बटाट्याला आपण सगळ्या भाज्यांमध्ये ॲडजस्ट करतो. तर आज कोणत्याही भाजीमध्ये ॲडजस्ट न करता ह्याची अशी मस्तपैकी एक भाजी कशी बनवायची ना मी ते तुमच्यासोबत शेअर करते. टाईम वेस्ट न करता चला पाहूयात कशी बटाट्याची वेगळ्या प्रकारची भाजी बनवायची. तर तुम काय करायचं आहे, बटाट्याचा टक्कल करायचा आहे आणि त्याच्या अशा गोल गोल समान आकाराच्या रिंग्स कट करून घ्यायच्यात. अशा गोल गोल, आता छोटे छोटे बटाटे होते त्याच्यामुळे असे केले, मोठे असेल तर मधून तुम्ही कट मारू शकता. त्याच्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे मस्तपैकी बारीक कट करून घेतलेत आणि टोमॅटो ते पण बारीक कट करून घ्यायचेत, म्हणजे पटापटा होऊन जाईल. तर चला मंडळी, जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूयात. तर काय करायचे, मस्तपैकी कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. तर चला कढई गरम झालेली आहे, तर त्यामध्ये ॲड करायचे तेल. तर मंडळी मी इथं दोन पळ्या तेल ॲड करत आहे. तेल तापलं का पाहूयात. अरे ताप रे ताप रे, पटापटा ताप. चल तेलाला समजावले, आता तापलंय तेल. तर त्याच्यामध्ये ॲड करूयात जिरं मोहरी. तर साधारण एक चमचा जिरं मोहरी टाकायची आहे आणि त्या मोहरीला व्यवस्थित नाचून द्यायचे. मोहरी व्यवस्थित नाचली, ते पहा नाचायला लागली, तुम्हाला आवाज येतोय का? तर त्यामध्ये ॲड करायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण उड्या मारतोय. तर आता त्यामध्ये ॲड करूयात बारीक कट केलेला कांदा, सगळाच टाकून द्यायचा एकदमच. आणि छानपैकी कल त्याला आवाज द्यायचा आहे आणि त्याला परतायला सांगायचं आहे मस्तपैकी. आणि त्याला सांगायचं आहे चांगलं गुलाबी तांबूस रंग येईपर्यंत परतून घे, तोपर्यंत मला काही डिस्टर्ब करू नको. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी कांदा परतलेला आहे, त्याने त्याचं काम केले कलथ्याने. तर चला त्यामध्ये ॲड करूयात बारीक कापलेलं टोमॅटो टाकून द्यायचे सरळ आणि मिक्स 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 करून घ्यायचे. मस्तपैकी मिक्स करायचे बरं का, मस्तपैकी मिक्स करायचे. तर व वरणासाठी थोडीशी कोथिंबीर केलेली ती पण म्हटलं आत्ताच टाकून देऊयात. नंतर परत कांदा टोमॅटो बसायचं रुसून, वरणात कोथिंबीर टाकली आणि आम्हाला काही कडू लागली असती का, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे बाबा. तर मस्तपैकी टाकले आणि केले मिक्स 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 मिक्स. तर मस्तपैकी कांदा टोमॅटोला बाजूला करून घेतले आणि तर यामध्ये आता दोन चमचे लाल तिखट ॲड करते आहे, हळद अर्धा चमचा, थोडासा एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धना पावडर, जास्त नाही घेतलं आहे, आणि दोन चमचे आपला कांदा लसूण मसाला. आता तुमच्याकडं जर याच्या व्यतिरिक्त कोणता मसाला असेल तर तुम्ही तो पण ॲड करू शकता. आणि हो, मटण मसाला राहिला तर तो थोडासा मटण मसाला पण ॲड करायचा आहे. मस्तपैकी परत एकदा मिक्स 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 करून घ्यायचे.
बघा छानपैकी असं तेल सुटलं पाहिजे मसाल्यांना, वास भारी येतोय, त्याच्यामुळे काय होतं भाजी छान होते. तर मंडळी हा कांदा बघा मस्तपैकी मसाला आणि तेलात परतून घेतलाय. तर त्यामध्ये आपण मग असे कट केलेले ब बटाट्याच्या स्लायसेस ते ॲड करून घ्यायचे ते. तर चला भाजीत मीठ ॲड केलं नव्हतं त्यामुळे मस्तपैकी चवीनुसार मीठ ॲड करायचे. तर परत करायचं आहे मिक्स मिक्स मिक्स. आता ही तर आहे ना माझी सगळ्यात भारी स्टेप आहे. काय झालं का मिक्स मिक्स मिक्स. आणि आता त्यावर ठेवायचे झाकण, एक वाफ भरून द्यायची आहे. तर चला हा बटाटा आहे ना परत परतून घेऊ. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगते, म्हणजे पाणी न टाकता बटाटा कसा शिजवायचा, नाहीतर मग आता गरम पाणी टाकून शिजवायचा, तर हा काय शिजून जाईल तसं. तर इथं मध्ये अशी थोडीशी जागा करते आहे आणि त्यामध्ये एक वाटी घ्यायची अशी आणि त्या अर्धी पाण्याने भरायची आहे आणि जस्ट झाकण ठेवून द्यायची आणि मंद गॅसवर भाजी शिजून द्यायची. तर एक नंबर होणार आहे हे. तर चला मी ते दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करते, कारण की इकडं भाकरी बनवायची ते मला. तर भाजी झाल्यानंतर पाहूयात कशी झाली आहे. तर मंडळी इकडे बघा आपण जे वाटी ठेवली आहे ना, तर तिचं कसं वाफ होती आणि त्याचं पाणी तयार होते बटाट्यामध्ये आणि त्याच्यातच बटाटा शिजणार आहे. तर बघा किती मस्त वाटते पाहण्यासाठी. तर मंडळी एका साईडला माझ्या भाकरी करणं चालू आहे. तर भाकरी बघा कशा टमटमीत फुगतात, काठोकाठ भाकर फुगते आणि मोठ्या मोठ्याच बनवते, काही छोट्या छोट्या बनवत नाही. आणि तसं पाहायला गेलं तर ही भाजी भाकरीसोबत पण छान लागते, चपातीसोबत पण छान लागते. तुम्ही कशासोबत पण ट्राय करू शकता. तर चला भाकर पलटून दाखवते तुम्हाला. दोन्ही साईडनी मस्तपैकी भाजलेली आहे भाजी. बघा आता या स्टेजला आली आहे आणि पाणी पण बऱ्यापैकी कमी झाले. आणि इकडं बघा माझ्या सगळ्या भाकरी अशा टमटमीत फुगतात हा, कारण की त्यांना फुगण्याचं ट्रेनिंगच दिलेलं आहे मी, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित त्यांचं काम करतात. बघा कशा अशा टमकन फुगतात, वाफ लागली राव, तर मस्त अशा टमटम फुगतात त्या बघा, कारण की त्यांचं ट्रेनिंगच तसं आहे, छोटी असो मोठी असो फुगायला लागणार. तर बटाटा शिजलाय का नाही पाहूया. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी सगळे बटाटे शिजलेले आहेत आता. तर मस्तपैकी आता वाटी काढून घेऊयात, कारण की बटाटा शिजलाय. तर मला वाटतं थोडंसं पाणी टाकून देऊ, म्हणजे जेणेकरून जास्त नाही टाकलं आम्ही, एकदम थोडंसं टाकलं आहे. म्हणजे जो कांदा आहे ना तर असं थोडंसं मसाल्याची ग्रेव्ही बघा कशी भारी दिसते ना भाजी. आणि मेन म्हणजे वरण भाताबरोबर पण छान लागते, चपाती भाजी फुलका तुम्ही कशासोबत पण एन्जॉय करू शकता. आता काही कोथिंबीर आधीच टाकलेली आहे त्याच्यामुळे त्याला काय आता नटवत नाही, पण व्हिडिओसाठी थोडीशी टाकावी म्हणून आता थोडीशी टाकते नंतर. तर चला भाजी आपली मस्तपैकी झालेली आहे. तर मंडळी तुम्हाला आजची ही आपली बटाट्याची वेगळी recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.